त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
त्यांना
उभे आपलं ऑनलाईन चेक करा.
ती 50-50 हजाराकडे असली ही ही 500वर आहे ती.
कुस्ती क्षेत्रात सुद्धा या ठिकाणी निमगावकरांचं नाव आवर्जून आदरानं घेतलं जातं, परंतु या शर्यत क्षेत्रामध्ये नाव कमी होतं.
होय, तुम्ही बकासूर असलं किती 40-50 हजार वाजताय की तुम्ही तर 600वर आहे.
परंतु आता मला वाटतं जसा दारात घरात पैलवान आहे तसा दारात आता बैल तयार केलाय त्यांनी आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सुद्धा निमगावकरांचं नाव निघतंय.
लाईव्ह ठीक आहे की
हो, एक नंबर तासात गेलेले.
दिसतंय का तुम्हाला?
अहो या ना माग, एक नंबर तास राखी म्हणले आपण आणखीन पुढे जाणार का? या या माग या, या माग या माग सर म्हणायला लावला का? माग सर बैलाला म्हणतात, या माग.
काल बकासूर पडल्यामुळे
हा सोडा सेमी सहा सोडा.
ही गॅप टाकते वाटतं.
हा मग तीच
सलग सलग पळत नाही वाटतं.
पाचव्या सेमीमध्ये क्वार्टर साठी पात्र झाली.
तेवढं पाहिजे ना.
त्याबद्दल सूर्यकांत शेंडगे रेडे यांच्याकडून
शेंडगे.
हा मेहमान.
समालोचन करताना 200 इनाम आहे आणि ड्रायव्हर साठी 300 इनाम आहे. आपलं बक्षीस ड्रायव्हर घेऊन जायचं 300.
सुटतोय सेमी सहा सुटतोय या मैदानातला सरपंच केसरी भव्य आणि दिव्या साहेब बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला सहावा सेमी सुटण्यासाठी सज्ज.
दिसतंय का नाही?
इथं इथं पाठवतो मोर, इथं पाठवा
8 नंबर तासावली बैलगाडी मालक आपली गाडी उभी करायची आहे.
ही मागचं दाखवायत.
नाही नाही, ऐका की इथं इथं मांडतो तुम्ही इथं.
तिथं म्हटलं तिकडचं दाखवायत नाही की असं कुठं फिरवणार?
करा करा आणि झेंडा बंद बापूंना सहाय्य करा, कारण सुट्टी या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहताय, अतिशय सुंदर अशी पडेल करून गाडी पळतोय. चेतन ड्रायव्हर कारुणकरांची गाडी, गणा भावान सावकरची गाडी, निर्वाद वर्चस्व.
पळणारा कुठूनही पळत असतो, फक्त बैलाच्या अंगात रग आणि धमक असली पाहिजे. बरेच जण म्हणतात कड मधनच पावती पाहिजे, पर बघा कडन देखील फायनल साठी पात्र झाला.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिनप्पा वावरे माळशिरस यांचा घरावा आणि सावकार ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी हर महादेव प्रसन्न संदेवान ढोके नांदुरे पंढरपूर
असा डावीना पळाला, असा डावीना पळाला.
कुठं आहे ते? कुठं आहे ते?
भारत वैकुंठे नगराध्यक्ष आकाश काकाशी माळशिरस व नगराध्यक्ष सचिनाप्पा वावरे माळशिरसकरांचा या ठिकाणी सावकार पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला एस के पाटील वाणेवाडी.
कुठं आहे?
SK Patil Wanewadi नगराध्यक्ष सचिन आपा वावरे यांचा गणाभाव पळाला. गणाभाव आणि सावकार फायनल साठी पात्र.
वळा सेमी 7 वळा या मैदानातला. 7 मध्ये ग्रास स्वर्गवासी धुळा नरू वाघोरे हनुमान नगर. 2 वरती धुळेबाग प्रसन्न संतबाळा प्रसन्न वैभव शिंदे दादेवाडीकरांचा शंभू शंभू. 3 वरती स्वरा विजय मदने बंदकर खोरी भलटणकरांचा सोन्या. 4 नंबर वरती जानवर प्रसन्न विक्रम शेठ गलंडे यांचा ससानी भद्रा. 5 नंबर वरती सूर्यदादा सर्जे यांचा लाडका गुरु. 7 वरती 6 वरती मारुतराया प्रसन्न समाधान भैया मित्रमंडळ गिरवीकरांचा रैबानी पिष्ठ. 7 वरती पंढरीनाथ फडके दादा सरकार we Parel Sadashiv Rahul भाऊ रुपनवर मामाश्री यांचा बाबा आणि सावकार. आणि 8 नंबर तासावरती गुरुदत्त प्रसन्न काकासाहेब सरगर देवादेवर माळशिरसकरांचा भारत आणि रोमन. असा या मैदानातला सेमी 7 सुटतोय.
चेतन ड्रायव्हर आपण खालती पड दिसला जायचं आहे. सेमी थांबलेला आहे. चेतन ड्रायव्हर पड दिसला खालती जायचं आहे. सेमी थांबलेला आहे आपल्यासाठी. सेमी 6 मध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. नगराध्यक्ष सचिन आपा वावरे माळशिरस यांच्याकडून चेतनसाठी 1000 रुपये ऑनलाईन आहे. आपल्या ऑनलाईन चेक करा.
वळा सेमी 7 वळा. प्रेक्षक हळूहळू हळू लय पुढे चाललंय बरं का. 1 नंबर तासातलं अहो महिलांना पळू द्या ना, का त्यांना त्रास देताय? मात्र बाबा या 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 मागे या. आणि दोघ जण बसले त्यांना येतो, ते पुढे बसले त्यामुळे तुमच्या मागे सगळं पुढे येतंय.
सावकार बैलाचे मालक भारत वळकुंडे निमगाव, नगराध्यक्ष आकाश काका शिदवा, नगराध्यक्ष सचिन आपा वावरे यांच्याकडून समालोचन करताना 500 आणि चेतनसाठी 500 नाव आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
बापू सोडा. सेमी या मैदानातला 7 सोडायचा वळा. 7वा सेमी वळा. कारुंड्याचा चेतन आपल्यासाठी मैदानात थांबलोय. पोचलाय का खाली? बघा चेतन नसला दुसरा कोण गावतोय बघा, त्याला बसवा. कारण अजून तर काय चेतन इकडे वरनं खाली गेलेला दिसेल असं झालाय. नाहीतर स्वतः बसा. सुट्टी मेकर झाली तर एकदा ड्रायव्हर म्हणून नाव लौकिक होऊ द्या.
लय लय.
लई झाली 10.
बघा बघा गेला.
पोचला, नाहीतर मालकानंच किस्सा घातला होता.
कुठं आलाच नाही तर कुठलं.
शेवटी म्हणला नसीब, छकड्यात पाय ठेवणार तेव्हा ड्रायव्हर पोचला.
बकासूर आज पळला.
वळा सेमी 7 वळा या मैदानातला
7 तारखेला आहे बा काजळला.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान,
ओपनचं मैदान हर्षभाऊ पिचरे.
एकाचीही तक्रार नाही, एकही अपघात नाही, असं मैदान संपन्न होतोय. फक्त पुढे उभं राहिले सावध बसा आणि सावध उभं राहून मैदानाचा आनंद घ्या, कारण अजून 2 सेमी आणि त्यानंतर एक फायनल असे 3च राऊंड राहिले. आपली घरी कोणतरी आवर्जून वाट पाहतंय याचं पहिल्यांदा भान ठेवायचं आहे. असेल तर, नसेल तर रान मोकळच आहे. करा गाड्या उभ्या करा. सेमी 7 होले,
काय केलं इंदापूर जाऊन?
सेमी 7 होले, गाड्या उभ्या करा. झाला सज्ज
गाय गोट्याचं माणसं लावलं मार्गी मॅडम.
सेमी 7 सुटण्यासाठी.
कोणाचं? हां हां. जगताप मला म्हणलं मंगळवारी जावं रे.
तोंडाला कोपरा थोडासा मागं सरा.
जाऊ म्हणलं, काय अडचण नाही.
आदत वासरं पळतायत, मोठी बैल नाहीत, कारण आदत भुजू सुद्धा शकतोय. 2 नंबर तासावले बैलगाडी मालक जाधववाडीकर, जाधववाडीकर गाडी उभी करा.
तो एकदा कार्यक्रम झाला की श्रीकांत बोडके तिथं मला फोन आलता. कोकणी पिपरी आलतं.
काहीतरी पोर वाटत असेल चांगलं.
हम्म हम्म.
असते का आता कोणाला शकतो
बाकीच्या सगळ्या गाड्या उभ्या आहेत, जाधववाडीकर गाडी उभी करा.
मला मला आलतं की. हा.
मोकळ्यात काय करायचं पाहिजे त्याला काय.
हम्म. मी त्यांना म्हणलं की बाईट करून देऊ का? ते म्हणले आरक्षण थोडं जाहीर होते जाऊ.
सुट्टी मेकर,
आरक्षण थोडं जाहीर होतं जाहीर होतं. दिवाळीपर्यंत नाही तर असंच.
सुट्टी मेकरची चुळबुळ चालू आहे. पाक पट्टीला चिटकून बैल उभा करणार आणि वाकून उभं राहणार. करा गाड्या उभ्या करा. डिपार्टमेंटची सुद्धा मैदानात एंट्री झाली, शिट्टी वाजली. डिपार्टमेंटचा सुद्धा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. सातवा सिमी सुटतोय,
हम्म.
सुटला. सरपंच केसरी देशमुख पट्टा आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातला सातवा सिमी सुटला. त्यामध्ये 8 नंबर तासाची गाडी पास झाले. इकडे आता 7 जण पळत आहेत, 7 जणांच्या लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा कामी येणार का? पहिला पाहता परंतु ड्रायव्हरचा चालकपणा कामी आला. नवर चर्चित नवीन जॉकी पाहायला मिळाला.
नवा चेहरा या बैलगाडी शर्यत क्षेत्राला मिळाला.
झाला आता शेवट. एवढंच करून
वळवा मागा शेवटचा सेमी 8 वळवा.
काय आता मग दोन आणि तीन करायचं म्हणलं विनाकारण वेळ वाया. वायाला तर वायाचं पत्र आहे, मला जायचं वाई.
सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे.
वाई वाई महाबळेश्वर सातारा एका दिवसात करणार.
तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमारी स्वराज बंडगर कोळी नातेपुते फलटण यांचा काळी सोन्या आणि वजीर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न सूर्य पंढरीशेठ जगन भडके दादा सरकार विगल पटेल सदाशिवर राहुलभाई रुपनवर मामाश्री यांचा बाबा आणि सावकार ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
क्वार्टरला सुंदर अशी गाडी, क्वार्टर फायनल साठी सुंदर अशी गाडी पात्र झाली बाबा आणि सावकारची आणि फायनल साठी पात्र झाली
कुठं बघायला
वजीर आणि सोन्याची.
तसं नाही, बकासूर असल्यावर काय बी करून बघतो.
दोन्ही बैलगाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन.
वळा शेवटचा सेमी 8 वळा.
बकासूर नसला ना, बकासूर मथुर नाही ना, मथुर बी थकलंय वाटतं, मथुर कुठं
8 मध्ये राजनाथ प्रसन्न माणिक फ्रेंड सर्कल अनुज राहुल शेठ जवळकर आळंदी मातोबाची पुणे हॉटेल अण्णा राजुरे यांचा दख्खन आणि माणिक.
काल कुठं बकासूर बाहेर निघायला लागला, पुढंच गेला.
दोला संग्राम भैया मामासाहेब देशमुख यांचा सर्जा.
माझे
3 नंबरवरती पांडू माळकर यांचा जलवा जालना एक्सप्रेस राणा. 4 वरती सिद्धनाथ प्रसन्न आवा यंगर मोठेवाडीकर. 5 नंबर वरती शंभू दादा टेळे माळशिरसकर. 6 नंबर वरती संत माना प्रसन्न रेणुका माता प्रसन्न बब्या जलवा ग्रुप नांदोरे. 7 वरती बाहुल्या फॅन्स क्लब एकसरवाडा यांचा सोने आणि अर्जुन. आणि 8 नंबर तासावरती श्रीनाथ अर्थमीर संदीप शेठ रुपनवर पाटील नातेपुते असा या मैदानातला सेमी 8 सुटतोय.
या ठिकाणी संदीप चौके नांदुरे यांची सुंदर अशी गाडी, त्याबद्दल समालोचन करताना 200 नावा त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
8 नंबर तासावले बैलगाडी मालक श्रीनाथ अतरल संदीप शेठ रुपनवर नातेपुतेकर आपली गाडी खाली पोहोचली नाही. हा सोडा बापू, जेवढ्या गाड्या तेवढ्या सोडून द्या.
बसलेले उठा, उठा द्या बैलगाडी मालकांचं म्हणणं, उठा आणि मागल्या तासात येऊन बसा. टोपीवाले उठा, उठा, पट दिसता, उठा आणि मागल्या तासात येऊन बसा. बसलेल्या लाल फड्या या बाहेर या. आयोजक बघावते बसलेलं उठत नाही, मागे घ्याव त्याला सारून, कारण ते बैलगाडी मालक इकडे आले, त्यांना उठवा आणि मागल्या तासात घ्या म्हणून.
हिंगणीकर, हिंगणीकर स्टेज करायचंय.
काय काय
वळा शेवटचा सेमी या मैदानातला 8 वळा सुटला, 8वा सेमी सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. बालाने हॅट्रिक केली बालानं. तिसरी गाडी फायनलला पात्र ठरवली. सकाळपासून गटाला एक डझन गाड्या आणल्या होत्या, सगळ्या गाड्या गटपास केल्या होत्या. त्यातल्या 3 गाड्या सेमीला आणल्या आणि तिन्ही गाड्या फायनलला पात्र ठरवल्या. आता फायनलला नक्की कुणाच्या गाडीवरती बसणार?
त्या गाडी कुठे गेली?
आता बालाजी कुणाला पावतोय कुणास ठाऊक.
बिगर ड्रायव्हरची जाऊन तुमची म्हणा
ह्याच्यामुळे अडली.
किती आले? हो पाठवलं.
या ठिकाणी युवा युवाचे सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. भारत वळकुंडे निमगाव व नगराध्यक्ष आकाश काका शेठ माळशिरस यांची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. त्याबद्दल निलेश देवकरे यांच्याकडून समालोचन करताना 200 नावा त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी विजयभाऊ काळे माळशिरस आपले सहर्षाचं स्वागत आहे. रामभाऊ वाघमोडे आपले सहर्ष स्वागत आहे.
या फायनल मध्ये फायनलचे बैलगाडी मालक या स्टेजकडं.
सेमी फायनल 8चा निकाल, सेमी फायनल 8चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पावल्या त्याच क्रम तरबरा सोनी आणि अर्जुन ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.
मला लप वाटायला लागले.
आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी शंभूदादा ते माळशिरस ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आदतला नाही मारला.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली.
तुम्ही कशाला पळताय म्हणून बोलला सगळं.
नाही नाही, बकासूर आहे म्हणून नाही.
सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, कुमार अवतार पवार
आणि मी पण म्हणलो होतो, माळशिरसवाली पण म्हणली होती बकासूर पळणार आहे. म्हणतो आम्ही.
यांचा या ठिकाणी, बापूशेठ आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अजय शेठ भरत पाटील दापोडा भिवंडी पळा तात्यासाहेब कचरे कचरेवाडी व विजय कचरे मेस्त्री कचरेवाडीकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर आणि अर्जुनची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र गेली बालाईडावर नेवरीकरांनी. अजय शेठ भरत पाटील दापोडा भिवंडी यांच्याकडून परान तात्यासाहेब कचरे यांच्याकडून देखील बाळासाठी 1000 इनाम आहे आणि समालोचन करताना 500 इनाम आहे.
ही एक मैदान भारी आहे आणि निमसोडचं एक मैदान भारी आहे. निमसोड निमसोड आणि त्याच्यानंतर पेडगावचं एक.
त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.
चार मैदान चांगले, चार: माळशिरस, दहिवडी, निमसोड आणि पेडगाव.
सहभागी होती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, अर्जुन बैलाच्या मालकीने यांच्याकडून
पेडगावचं मैदान भारी आहे.
भाऊ
बालासाठी ऑनलाईन 1000 आहे आणि समालोचन करताना 500 इनाम आहे.
गाड्या घालायला,
त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद.
भाऊ गाड्या घालायला या.
माणसं घरी चालली. कोण नाही थांबत, कोण नाही थांबत, थांबत नाही कोण.
हा, सातव्या सीमेत ऑब्जेक्शन घेणार आहे. सातव्या सीमेत ज्याने ऑब्जेक्शन घेतले त्यांनी स्टेजकडे या परदेशी.
बंधू कुठं आहे? मला घ्या की वर. हे कशाला आलाय?
काय
मी चाललोय आता का घरला चाललोय. हो. हवाई
किती वीस होते? 120. किती?
उतरू का मग? उतरा खाली, मीच निघालोय आता खाली जरा.
एक एवढं सेम फायनल करू की.
नको आता.
हा
चला चला चला, आपण काय खाऊ आणि जाऊ आपले.
का हॅलो.